नमस्कार, मी Dr. Isha. Dr. Isha's Palette ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. हिवाळ्यामध्ये त्वचेची काळजी कशी घ्यावी, winter skin care ह्याबद्दल मॅडम सांगा, हा माझा खूप रिक्वेस्टेड सध्याचा व्हिडिओ आहे. खूप जणांनी मला कमेंट्स केल्या आणि विशेषतः व्हॉट्सअप जो आमचा नंबर आम्ही दिलेला असतो त्याच्यावर पण बऱ्याच जणांनी विचारलं की winter मध्ये आम्ही तुमचे कुठले प्रोडक्ट वापरावे की जेणेकरून आमची skin जी आहे ती सुंदर राहील आणि थंडीमध्ये जो काही त्वचेला कोरडेपणा येतो त्याच्यामुळे ती सुरकुतते आणि निस्तेज होते. विशेषतः सुरकुतल्यामुळे एजिंग वाटतं आणि आपण आहोत त्या वयापेक्षा आपली skin मात्र मोठ्या वयाची किंवा सुरकुतलेली वाटायला लागते आणि तो निस्तेजपणा येऊ नये म्हणून हिवाळ्यामध्ये त्वचेची काळजी कशी घ्यायची. तर सगळ्यात पहिली टीप म्हणजे की उटणं आणि तेल हे सुंदर त्याला औषध आहे. त्यामुळे बऱ्याच साऱ्या प्लॅटफॉर्मवरून तुम्ही ऐकलं असेल, मी सुद्धा स्वतः उटणे आणि तेल तुम्ही लावा, ह्याच्याने तुमच्या skin चं प्रोटेक्शन होतं, skin चांगली होते, हे मी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे ते तर तुम्ही वापरलंच पाहिजे. पण सगळ्यात मोठी गोष्ट, लोकं काय करतात, तेल लावतात, उटणं लावतात आणि मग नंतर ते काढल्यानंतर साबण लावतात. मग काही उपयोग होत नाही, कारण साबणामध्ये जे काही सल्फेट्स असतात ते तुमच्या त्वचेची पोत खराब करतात. म्हणजे जशी कापडाची जशी पोत असते ना, म्हणजे आम्ही स्त्रिया तर अगदी बाजारात गेलो की साड्यांची काय नॅपकिनची सुद्धा पोत, त्या कापडाची पोत बघतो आणि घेतो. हां, चांगल्या क्वालिटीचा आहे ना मग घेतो आम्ही. तर आम्हाला नॅपकिनसुद्धा खराब पोत असलेला किंवा खराब क्वालिटीचा चालत नाही. तर त्वचेची पोत आपण कशी सुधारावी ह्याचा मात्र आपण विचार करत नाही किंवा ती कशामुळे खराब होतीये हे आपल्या लक्षात येत नाही आणि ते कळत न कळत साबणाच्या वापरातून ही तुमच्या त्वचेची जी पोत आहे ती खराब होत असते. मग ती होऊ नये म्हणून साबणाचा वापर हा कमीत कमी करा, म्हणजे शक्यतो काढूनच टाका. ह्या हिवाळ्यामध्ये साबण हे अंगाला लावू नका. निसर्गामध्ये अशा प्रकारे क्लिन्झिंग इफेक्ट असलेले खूप सारे एजंट्स आहेत किंवा खूप सारे पदार्थ आहेत की ज्याच्यामध्ये सल्फेट नाही आहे, पण तरी पण ते सुंदरपणे तुमची त्वचा क्लीन करू शकतात आणि ते म्हणजे आपलं उबटन जेल बॉडी वॉश. मी हे त्या लोकांना सगळ्यांना रेकमेंड करते की ज्यांना उटणं आणि तेल वापरणं शक्य नाही आहे, परंतु उटणं तेल याच्यामध्ये सगळं आहे. नारळाचा बेस आपण ह्याच्यामध्ये वापरला आहे, एकदम प्रीमियम क्वालिटीचा बेस वापरून हे उबटन जेल बॉडी वॉश बनवलं आहे आणि जे ज्यांनी ज्यांनी वापरलं आहे त्यांनी मला फॅन्टॅस्टिक रिझल्ट्स त्यांना मिळालेत आणि त्याचे रिव्ह्यूज त्यांनी मला पाठवलेले आहेत लिहून, की मी कुठल्याही प्रकारे त्यांना ऑफर दिली नाही की तुम्ही मला रिव्ह्यूज द्या, मी तुम्हाला 10% ऑफर फीडबॅक द्या तुम्ही मला आणि मग तुम्हाला 10% ऑफ मिळवा प्रोडक्ट्सवर वगैरे, अशी कुठलीही त्यांना ऑफर नाही दिलेली. तरीसुद्धा लोकांनी स्वतःहून हे प्रोडक्ट वापरून जेव्हा त्यांना ते छान वाटलं, त्याचे रिझल्ट्स मिळाले, ते लिहून पाठवले. ते ह्या स्क्रीनवर जे तुम्हाला आता रिव्ह्यूज दिसत असतील ते तुम्ही जरूर बघा, व्हिडिओ पॉज करून बघा लोकं काय काय म्हणतायत आपल्या प्रोडक्ट्सबद्दल. तर चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट्स तुम्ही बनवता का मॅडम आणि ते आम्हाला उपयोगी पडतील का, असे प्रश्न लोकांनी विचारले. त्याच्यामुळे मी हे सांगण्यासाठी बनवते, कारण ना माझं असं मत आहे की ayurvedic औषधं बनवताना ती छोट्या स्केलवर बनवली गेली पाहिजे आणि स्वतः वैद्यांनी ती बनवली पाहिजे. त्याच्यामुळे त्याची क्वालिटी मेंटेन राहते. कारण ayurvedic औषध निर्माणशास्त्र जे आहे ना, ते आपल्या पाकशास्त्राप्रमाणे आहे. म्हणजे ज्याप्रमाणे स्वयंपाक आपण करतो तर त्याचं एक पाकशास्त्र असतं की कुठल्या लेवलला आता हे बंद करायचं, कुठल्या लेवलला गॅस बंद करायचा, कुठल्या लेवलला साखर टाकायची, कुठल्या लेवलला त्याच्यामध्ये काय वेलची टाकायची. हे जसं शास्त्र ठरलेलं असतं की पुरण झालं ते कसं कळणार, त्या स्त्री जी त्याच्यातली मुख्य असते ना त्या घरातली, तिचं सगळं त्याच्यामध्ये लक्ष असतं की हे या स्टेजला हे बरोबर झालेलं आहे. तसंच औषधी निर्माणशास्त्र हे आयुर्वेदातलं आहे की तेल बनवताय तुम्ही औषधी, तर ते कुठल्या स्टेजला त्याचे स्टेजेस असतात. मग कसं कळणार की हे तेल बरोबर झालेलं आहे, त्याच्यामध्ये औषधींचे जास्तीत जास्त गुणधर्म आलेले आहेत. तर हे ज्या शास्त्रामध्ये त्यांनी जे प्रशिक्षण घेतलंय ते वैद्यांना ते समजतं. म्हणून माझ्या सुदैवाने मला जे गुरु लाभले त्यांनी आम्हाला एक कानमंत्र दिला. म्हणजे ayurved क्षेत्रात जे काही गुरु लाभले मला, त्यांनी एक सुंदर कानमंत्र आम्हाला दिलेला होता की औषधं जी असतात ना ती प्रसादासारखी असावी सत्यनारायणाच्या. म्हणजे त्या प्रमाणात त्यास थोडंच बनवावं, पण क्वालिटीची बनवावी आणि तुमच्या पेशंटला तुम्हीच बनवून द्यावी. एक्झाम्पल, औषधं बनवणं, ayurvedic औषधं बनवणं म्हणजे तुमच्या फॅमिली मेंबर्ससाठी तुम्ही स्वतः स्वयंपाक बनवण्यासारखं आहे. म्हणजे आपण making a food for your family members ज्या भावनेने बनवतात ना, की आता माझ्या घरातली माणसं हा स्वयंपाक खाणार आहेत किंवा हे सेवन करणार आहेत, त्या भावनेने वैद्याने आपल्या पेशंटसाठी बनवावं, म्हणून ते कमी मात्रेत बनवावं, ते चांगल्या प्रतीचं बनतं. आता उदाहरण सांगते, मी अमलिका तेल नावाचं आपले प्रोडक्ट आहे ते बनवते. त्याला बनवायला मला 1 लिटर तेल बनवायला मला 10 लिटर औषधं त्याच्यामध्ये टाकावी लागतात, तो काढा टाकावा लागतो आणि त्याचा पाक मला ऑलमोस्ट 10 ते 12 तास त्याचा पाक करावा लागतो, तेव्हा ते 1 लिटर तेल व्यवस्थित तयार होतं, औषधी तेल. सो मग त्याचे जे रिझल्ट मिळतात तर तेव्हा मग ती क्वालिटी आपल्याला कळते. मग हेच जर मी 1000 लिटर तेल करायला गेले तर मग काय होणार, कमर्शियल लेवलला करायला गेले तर काय होणार की त्यांची क्वालिटी जी आहे ती घसरू शकते. कारण मला ते एवढा तास देणं मला गरजेचं नाही आहे. जर 1 लिटरसाठी 10 तास लागत असेल तर 1000 लिटरसाठी कितीतरी वेळ लागू शकतो. मग मी त्याला काहीतरी स्पीडअप करणार किंवा शॉर्टकट शोधणार. जो कानमंत्र आमच्या गुरूंनी दिला तो कायम मी इथे ठेवला आणि त्याप्रमाणे माझा प्रयत्न असतो की आपण जास्तीत जास्त औषधं बनवून आपल्या हाताने बनवून ती बनवावीत आणि पेशंट्सना द्यावीत.
तर त्या अंतर्गतच मी हे प्रॉडक्ट्स जे बनवते ते मी स्वतः त्याच्यामुळे बनवते आणि त्यामुळे त्याची आपण क्वालिटी मी तुम्हाला ॲश्युअर करू शकते. तर त्याचे जेव्हा रिझल्ट्स मिळतात आणि लोकं जेव्हा फीडबॅक देतात ना अशा प्रकारे सुंदर, तेव्हा मनाला जे समाधान मिळतं ते अनमोल असतं आणि ते समाधान तुम्ही मला दिलं त्याबद्दल खरं तर तुमचे आभार. आणि दुसरं म्हणजे की winter केअरसाठी अजून काही प्रॉडक्ट्स आहेत का, की जे तुम्ही मॅडम रेकमेंड कराल, असेही क्वेशन्स मला आले, प्रश्न आले. त्याचं उत्तर म्हणजे की आपलं इंटेन्स केअर बॉडी लोशन, दुसरं म्हणजे वर्णयोग, तिसरं म्हणजे deep tissue repair face cream, या सगळ्या गोष्टी आणि उबटन जेल बॉडी वॉश जे मी तुम्हाला सांगितलं, या सगळ्या गोष्टी तुमच्या स्किनची केअर winter मध्ये उत्कृष्ट पद्धतीने घेतात. हे वरदान आहे ह्या प्रोडक्ट्स म्हणजे तुमच्या स्किनसाठी. तर आता ह्या हिवाळ्यामध्ये हे winter care चॅलेंज तुमच्या त्वचेसाठी तुम्ही जरूर घ्या आणि एक महिना हे प्रॉडक्ट वापरून मला जरूर कळवा की तुम्हीच बघा तुमचं की तुम्हाला किती फरक पडतो तुमच्या त्वचेमध्ये. आणि ज्यांना हे सगळं नाही घ्यायचंय त्यांच्यासाठी सुद्धा मी एक मंत्र देऊन ठेवते की जर तुम्हाला हे सगळं परवडत नसेल, शक्य नसेल घ्यायला, तर ॲटलिस्ट तुम्ही तेल आणि उटणं, चांगल्या प्रतीचं उटणं लावून रोजच्या रोज वापरून जर तुमच्या अंघोळ केली आणि साबणाचा वापर कमीत कमी केला तरीसुद्धा तुम्हाला त्याचे खूप सारे बेनिफिट मिळतील. अशीच शास्त्रशुद्ध माहिती घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.